मी तर त्या गाडीला पहिल्यापासून घाबरत होतो का एवढी मोठी गाडी नाही मारणार आपल्याला, थोडासा कॉन्फिडन्स आपला डाऊनच होणार आहे, कारण घाटावर त्या बैलाचं नाव बघता आपल्याला माहीत आहे प्रत्येक गाड्या तो अंतरातच मारतोय आणि शब्दात न सांगणारा आनंद आहे, कारण एक नंबरची जोडी आजच्या मैदानाची होती.
हम्म शंभर टक्के. बरोबर.
अंतरण पडू असं आम्हाला असे ते काय अंतरण पाडतील, पण बरं आपण नाव देऊ कोण फिरेल तर फिरेल, नाही ती आमच्या लक फॅक्टरने तीच फिरली गाडी.
हम्म ओके. ओके. सोन्याचं म्हणजे असं का त्याला जुपून नेऊन जमत नाही, असं का म्हणजे नक्की कारण?
जरा थोडा गरम दिमागाचा आहे, उड्या मारतो लगेच.
ओके. आता येणाऱ्या कालामध्ये घाटावर मग पहिले येतील, काय वाटतं घाटावर घाटावरती पलवायचं का सोन्याला?
घाट नाही नाही आम्ही घाटावर नेतच नाही बैलाला. त्याचं नाव सोन्या आहे पण त्याला पापडी म्हणून जास्त बोलवतो, पापडी, कारण त्याची शरीरयष्टी तशी आहे.
पापडी सोन्या. हा नमस्कार मित्र मित्रांनो, आपण आपल्याला आताच एक प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटली आणि सर्वात मोठी आजच्या मैदानातली ही बिनजोड होती.
नमस्कार.
तर खूप सारे शुभेच्छा देईन आपल्या लाडक्या सोन्याला, तसेच तुफान होता सोबत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सुनील म्हात्रे,
दादा आपलं नंदी कोणाच्या नाव पलतं?
श्रवण गोवर्धन म्हात्रे खुटारी.
नक्कीच आज गर्वाने आपली छाती उंच झाली असेल, कारण का एक प्रेक्षणीय बिनजोड ह्या मैदानातली म्हणजे या सीझन एंडची ही सर्वात मोठी बिनजोड असेल. काय बोलता, आजचा आनंद कसा आहे?
खूपच खूपच शब्दात न सांगणारा आनंद आहे, कारण एक नंबरची जोडी आजच्या मैदानाची होती.
बरोबर. लखनबद्दल बोलायचं झालं तर ज्या मैदानात जातो त्या मैदानात गुलाल नव्हे तर एक नंबरचा एक नंबरचा.
अंतरात अंतरात गाड्या मारतो तो.
मग ही आपली बिनजोड कशी काय जमली?
बिनजोड आम्हाला माहित होतं, आम्ही आलो तेव्हापासून स्टार्टिंगचा आमचा टार्गेट होता ती गाडी पकडायची, पण कशी दोन्ही मोठी बैला पाडतात, आधी आमची गाडी जुळलेली नव्हती, पेरा आमचा नवीन होता, त्याच्यामुळे बरं लगेच न जावा किती अंतरण पडू असं आम्हाला असे ते काय अंतरण पाडतील, पण बरं आपण नाव देऊ कोण फिरेल तर फिरेल, नाही ती आमच्या लक फॅक्टरने तीच फिरली गाडी आमच्या.
हम्म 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 ओके ओके. <laughs> म्हणजे त्यांनी तुमच्यावर नाव फिरवलं.
हा आमच्या
आणि आजच्या पैराबद्दल सांगा ना, कसा जुळून आला आपला पैरा तुफान सोबत?
पैराबद्दल सांगायचं तर आमचा देसाईचा विनेश पाटील आहे ना, त्याने पेरा जमून दिलेला आहे आणि तो हा बैलाला त्याची जान मानतोय.
नक्कीच आज सोन्या मला तरी वाटतं हा या सोन्यामागे खरं तर जेव्हा तुम्ही बिनजोडला बिनजोडवाल्यांनी नाव फिरून फिरून आज सोन्याला वरती आले आणि आज पण तसंच झालंय.
नक्कीच नक्कीच शंभर टक्के. मी पहिल्यापासून बोलत आलो का जे बिनजोडाले आहेत त्यांनीच आम्हाला वरती चढवलं.
बरोबर.
आज
आणि आज देखील तुमच्यावर नाव फिरला आणि नक्कीच सोन्याने आज त्याच्या जिद्दीने पल त्याच्या जोरावरती हे करून दिलं.
हो
दादा सुट्टीला मला तरी वाटतं गाडी कुठं ना कुठं कमी होती.
कमी होण्याचं कारण आम्ही याला गरम नाही करत अजिबात, बाबू बाबू करून नेतो आम्ही.
ओके. हम्म. आणि सोन्याचं म्हणजे असं का त्याला जुपून नेऊन जमत नाही, असं का म्हणजे नक्की कारण?
जरा थोडा गरम दिमागाचा आहे, उड्या मारतो लगेच.
ओके. आणि मग झुपल्याच्या नंतर सुट्टीला कसं आहे?
सुटल्याच्या नंतर तो अंतर कवाला करायला बघतोय, पुढचा त्याला पुढचा रान जास्त आवडतोय.
हम्म. तर आपण बघतो सुट्टीला म्हणजे ना दोन चकडे जरी मागं, आज पण दोन चकडे जमते मागं होता आणि जशी गाडी समोरची दिसली सहज सुताला तोंड लावला, भले समोर एवढा मोठा नंदी होता.
हो हो बरोबर.
काय बोलताय आजचा विजयाबद्दल काय सांगाल? मित्रपरिवारांचा
सर्व जो मित्रपरिवारांचा हातभार आहे तो सगळा मोलाचा वाटा मित्रपरिवारांचा आहे.
मी तर त्या गाडीला पहिल्यापासून घाबरत होतो का एवढी मोठी गाडी नाही मरणार आपल्याला, थोडासा कॉन्फिडन्स आपला डाऊनच होणार आहे.
हम्म
कारण घाटावर त्या बैलाचं नाव बघता आपल्याला माहित आहे प्रत्येक गाड्या तो अंतरातच मारतोय.
शंभर टक्के.
आणि आजचा थोडासा पल्ला पण आम्ही पुढे पुढे घेत आलो, शेवटच्या पाठीवरनं सोडणं आणि थोडा अंतर कमी असणं, त्याच्यात पण आम्हाला थोडासा लगेच लॉसमध्ये जातो आपण.
ओके, म्हणजे
शेवटच्या पाठीवरून सोडल्यावर आपल्याला अंतर कव्हर करायला भेटतं आणि ती शॉर्ट फाटी असून सुद्धा आपल्या दोन शेकड्यात मागे असल्यावर गाडी कमी असते ना शक्यता माणूस असं.
हम्म बरोबर. आणि आजची आजची गाडी याच्या अगोदर आपण कधी पळवली होती तुफान सोबत?
नाही नाही कधीच नाही पळवली एवढी, कारण दोन दोन गाड्या माझ्या खिडकाला गेल्या तेव्हापासून मला पेरे द्यायला कोणीच कबूल नव्हते होत.
पहिल्यांदाच, आणि एवढी मोठी बिनजोड भेटली. हम्म
हा अचानक पेरा झालाय गणेश पाटीलच्या याच्या नावाने.
ओके दादा, आज तुम्हाला म्हणजे पैरे द्यायला कुठेतरी नाही नाही बोलत होते, आता येणाऱ्या कालामध्ये घाटावरनं पण पैरे येतील, काय वाटतं घाटावर घाटावरती पलवायचं का सोन्याला?
हा तो घाट नाही नाही आम्ही घाटावर नेतच नाही बैलाला, कारण तो आहे मस्तीखोर बैल आहे.
हम्म
बायचान्स आता दोन हजार एकवीस ला घेतला होता, दोन वर्ष तो पडून बैल होता, उड्या मारायचा, पंधरा पंधरा जणांना मांडायला लागायचं त्याला.
हम्म
आता आमच्या देवाच्या कृपेने हातावर आलाय म्हणून परत बिघडावाला पाठवायचा बैल काय जाणं.
ओके. तर दादा या सोन्याला मी अगोदर पण बघितलेलं, एकदम सडपातल, म्हणजे त्याच्या जीवन म्हणजे असं वाट बोल लोक पण बोलत असतील का नक्की पलतोय की काय करतोय.
त्याचं नाव सोन्या आहे पण त्याला पापडी म्हणून जास्त बोलवतात, पापडी, कारण त्याची शरीरयष्टी तशी आहे, पापडी म्हणून बोलवतात.
पापडी सोन्या. हा,
आता त्याच्या शरीरावर कुठेशी दिसतो भरलेला, भरलेला दिसतो आता कुठेशी.
शरीरावरती हा तेजी पण आली आणि पल पण त्याचा आणखी आणि आणखी त्याचा पल पण वाढलाय. मग येणाऱ्या येणाऱ्या काही कालामध्ये आपल्याला म्हणजे बिनजोडलाच बघायला भेटेल आणि पैऱ्यामध्ये पण मोठे मोठे असेल.
हा पण हो बिनजोडलाच, कारण त्याच्यावर आम्ही स्टार्टिंग केले यावर्षी पण, तरी पण त्याच्यावर कोण नाव नसतं फिरत. आता आमचा लक्की होता त्यावेळेस पण आमची स्वतःची गाडी पळायची, नंतर पेऱ्यामध्ये पळाला तरी पण आम्हाला कोण नाव नसेल फिरत.
दादा घरची गाडी म्हणजे लकी आणि सोन्या मिस करताय का?
भरपूर मिस करतो त्याला
आज एवढी मोठी गाडी मारली, नक्कीच लकी आज सोबत असता तर त्याच्या पाठीवरती येऊन गुलाल लागला असता.
नक्कीच. हो नक्कीच लागला असता.
नक्की काय झालं होतं त्या त्या दिवशी लकीला म्हणजे आणि कशी काय? कारण का गेल्या वर्षी मला तरी वाटतं ना लगातार छत्तीस का सदतीस एकही शर्यत न हारता लगातार छत्तीस ते सदतीस गुलाल गेलं होतं या जोडीने, आणि तेव्हापासून नावारूपाला आला लकी सोन्या.
एक इशारा. हो नक्कीच केलं होतं लकी सोन्या, बरोबर
आणि आज नक्कीच सोन्याने म्हणजे आता बघा तुम्ही अगोदर फक्त गुलालासाठी खेळायचा आणि आज तुम्हाला बिनजोडवाल्यांनीच बिनजोडमध्ये ठेवलंय, तर नक्कीच मोठ्या मोठ्या पैऱ्यामध्ये.
बरोबर. सर्व त्या ज्या ज्या लोकांनी आम्हाला खेळण्याची चान्स दिले, बघा खेळ हा एका याच्यामध्ये होत नाही, दोन्ही जेव्हा पार्टनर सोबत असतात तेव्हा तेव्हाच खेळ होतो आणि हार जीत हा खेळाचा भाग असतो, बरोबर आहे का नाही?
बरोबर. हम्म दादा आज एवढी सगळी म्हणजे तुमच्या सोबत ही मित्रपरिवार असतात, भावबंदकी असतात, संपूर्ण आता आपला नितेश दादा झाला, सगळं म्हणजे एवढं सोन्यावरती प्रेम करतात ना की म्हणजे
त्यांचं प्रेम आणि ते दादा आपला राहुल दादा, हा आपला विशाल दादा आणि विनेश तर आपला देसाईचा विनेश आहे.
हम्म
तो बैल आपण जेवढी माणसांची काळजी नाही घेणार तेवढा तो बैलांची काळजी घेईल. आता गेल्या परवाच्या दिवशी माझा बैल आजारी पडला, एक वाजता गोळ्या औषधं घेऊन आला गोळ्या घेऊन, आपण माणसाला नाही घेऊन जाणार, तो बैलांसाठी आला.
हम्म बरोबर.
हा तो बैलांवरचा प्रेम दिसून येतो.
दादा नक्कीच हा सीझन तुमच्यासाठी खूप चांगला गेलाय. आता काही दिवसानंतर पाऊस येणार, हा आपला बे बिनजोडचा बैलगाडा अं, बंद होणार आहे काही महिने महिन्यांकरता. मग अशामध्ये आपल्या बैलांची रुटीन वगैरे कशी असेल क- किंवा बैल घाटावरती जाईल किंवा कसं काय असेल? कारण का आपल्याकडे तर पाऊस असतं, चालवणं फिरवणं होत नाही.
आम्ही घाटावर पाठवीत नाही बैल मेन म्हणजे. आणि आता आपल्याकडे कसं तलाव वगैरे भरतील, त्याच्यामुळे पोहणीमध्ये आम्ही काम चालू.
हम्म. ओके दादा, अं, कशा प्रकारे तुम्ही म्हणजे या बैलाची निगा राखता आणि काय म्हणून या बैल नंदीकडे बघता तुम्ही? काय काय लागतो काय तुमचा या?
निगा राखायला म्हणजे हा बैल म्हणजे काय गाय आहे, गाय एक प्रकारची. कारण कुणी जा त्याच्या समोर मारणार नाही, काही नाही. आणि चारही पायानून तुम्ही कसंही करा, त्याच्यामुळे पोरांना मजा येते.
हम्म.
कुठलाही बैल तुम्हाला लात मारणार असता, पुढून मारणार असता, मग त्याच्यावर तेवढं लक्ष देत नाही.
हम्म.
तर ह्या बैलाची खासियतच वेगळी आहे. एक नंबर गायमध्ये मोडतो, एकदम शांत स्वभावाचा.
ओके, म्हणजे एकदम शांत स्वभावाचा, फक्त मैदानात आल्यावर एकदम अं, गरम होतं.
हा मैदानात आल्यावर पण तो समजा करायचा पहिला, आता नाही का, आता एकदम शांत.
हम्म. आता पण एकदम म्हणजे शांत झाला.
बघितलं ना मी मांडायला पण एक नंबर, कोणी म्हणे एकट्यानेच मांडा तरी पण बिनधास्त.
मग दादा येणाऱ्या अं, आता पावसाळ्यामध्ये काहीच नसेल, मग चालवणं फिरवणं आणि त्याचं रुटीन कसं काय को- कोण करतं?
तिचं पोहणीमध्ये पोहणीमध्ये आम्ही बघून त्याला तेवढी सरावाची गरजच नसते.
फक्त पोहणी देऊनच असतं का? वय काय वय काय झालं आता सोन्याचं आपल्या?
वय काय आता आमच्याकडेच तीन चार वर्ष झाले.
ओके, अं, पूर्ण बैल झालेला आहे, पूर्ण झालेला आहे.
हो पूर्ण झाले.
म्हणजे काहीच काहीच म्हणजे अं, दोन चार वर्ष आणखी मला तर वाटतं हे करू शकतो.
हा आम्हाला दोन वर्ष पळायला तरी ठीक आहे, कारण तो लहानपणापासून खच्चीकरण केलेला पाहिजे, तो दोन वर्ष एक्स्ट्राच पळणार.
मग अं, तुम बरोबर. कुठनं घेतलेलं होतं सोनं?
आपण जालन्यावरून घेतला होता
ओके, काय म्हणून घेतलेला आणि कितीची खरेदी होती?
तो, अडीच लाखाची खरेदी होती त्याची त्यावेळेस.
अडीच लाखाची. तेव्हा पण पल होता का?
त्यावेळेस मला एक सचिन बैल पळायचा, टॉपमध्ये पळायचा.
हा. हम्म.
त्यावेळेस त्यांनी गाडी मारली होती नावडेकर खानावरची सरकारची, त्याच्याशी झुपून घेतला होता, त्याला हात वाढ निघाला म्हणून त्याचे अडीच लाख रुपये दिले होते.
हा. काय दादा, काय वाटतं, होईल का तुम्हाला आणखी एक सोन्या तुमच्या दावणीला?
आता आहे दुसरा एक सोने आणले आम्ही नाग्या बोलूनचा, तो पण बनवू शकतो सोन्या.
हा. ओके, म्हणजे त्याच्या पावलावर पाऊल देऊन.
दुसरा एक सचिन आहे, हा सचिन आहे, तो त्याचं काम, त्याची जी जागा या होईल तो नक्कीच भरून काढणार.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा देतो तुम्हाला आणि अं, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Thank you. मी काय म्हणता, अं, तो माईक काढा का तेव्हा समजेल दोघांच्या कोणता माझा.